आज आपण तयार करणार आहोत आंबट तिखट गोड चटपटीत कारल्याची भाजी. साध्या आणि सोप्या पद्धतीने न खाणारे सुद्धा आवडीने खातील या पद्धतीने कारल्याची भाजी तयार करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पाव किलो एवढे कारले धुवून स्वच्छ अशा पद्धतीच्या फोडी करून कापून घेतलेल्या आहेत. यामधील जर जाडसर बिया असेल तर तुम्हाला नको असतील तर त्या काढून घ्या. कमीत कमी एक दिवसाआधी कारले चिरून ठेवा, म्हणजे यातील ओलावा कमी होऊन जे कडूपणा आहे कारल्याचा तो कमी होतो. आता एका भांड्यामध्ये घेऊन मी असं यामध्ये अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे आणि एक ग्लास एवढं पाणी घालून छान चोळून घ्यायचं आहे. या स्टेपमुळे कारल्याचा जो कडूपणा आहे तो कमी होतो. आता यानंतर हे बाजूला ठेवून कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा एवढं हिंग घातलेलं आहे, चार पाच लसूण पाकळ्या अशाच ओबडधोबड ठेचून यामध्ये टाकलेल्या आहे. यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे आपल्याला कापून यामध्ये टाकून छान फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर लाल सुकी मिरची आपल्याला बारीक बारीक चिरून यामध्ये टाकून कांद्यासोबत फ्राय करून घ्यायचं आहे. पाव चमचा एवढी इथे हळद टाकायची आहे. कांदा फक्त आपल्याला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर मी इथे एक चमचा एवढं तिखट घातलेलं आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. पाव चमचा एवढं धने पावडर टाकलेलं आहे. इतर कुठलेही मसाले टाकायची आवश्यकता नाही. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी दोन मोठे टमाटर बारीक बारीक चिरून टाकून घेतलेले आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून आपल्याला टमाटर इथे शिजण्यासाठी ठेवायचे आहे. मीठ टाकल्यामुळे टमाटर लवकर सॉफ्ट येतात आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व छान शिजलं की यामध्ये इथे जे कारले आहे आपण धुवून ठेवलेले होते ते छान पिळून घ्यायचे आहे आणि यामध्ये टाकून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या मसाल्यामध्ये सर्व छान मिक्स होतील अशा पद्धतीने आपल्याला हे कारले पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून आपल्याला वाफेवरती कारले शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा इथे एकही थेंब न टाकता कारले छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. कारले आता शिजत आलेले आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार इथे मी दोन चमचे दीड ते दोन चमचे एवढा गूळ घातलेला आहे आणि एक चमचा एवढी साखर घालायची आहे. साखरने भाजीला रंग छान येतो आणि चवही छान येते आणि आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मी इथे थोडंसं चिंच टाकलेली आहे, अगदी ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याऐवजी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. झाकण ठेवून गॅसच्या मंद आचेवरती आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे किंवा कढईवरती ताटली ठेवून त्यात पाणी ठेवून छान भाजी शिजवून घेऊ शकता. भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. यावरती बारीक बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आणि भाजी आपली इथे तयार आहे. चटपटीत अशी कारल्याची भाजी तुम्ही एकदाही या पद्धतीने नक्की तयार करून बघा. अगदी न खाणारे सुद्धा किंवा लहान मुलं सुद्धा खाऊ शकतील. कारल्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.